नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे जे दोन हजार तेवीसचा पीक विमा आहे तो आला का नाही यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर चला पाहूया कसा पाहायचा पीक विमा आला का नाही.
नमस्कार सर्वांना मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजेच काय पीक विमा दोन हजार तेवीसचा बऱ्याच शेतकऱ्यांना आलेला आहे. तर तो विमा आपल्याला सुद्धा मिळाला आहे का नाही मिळाला आहे हे आपण घरच्या घरी मोबाईलवरती क्लिक म्हणजे मोबाईलवरती आपण पाहू शकता की आपल्याला विमा आला आहे का नाही आला आहे किंवा किती आला आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला P M F B Y या वेबसाईटवरती जायचं आहे आपल्याला. या वेबसाईटवरती गेल्यानंतर इथे प्रधानमंत्री फसल बीमा योजना जी आहे त्यावरती क्लिक केलं. इथे वेगवेगळे ऑप्शन्स येतात मित्रांनो. फार्मर कॉर्नर आहे, त्यानंतर इन्शुरन्स प्रीमियर कॅल्क्युलेटर आहे, ॲप्लिकेशन स्टेटस आहे. हे तीन ऑप्शन्स आपल्या माहितीचे आहेत. कृषी रक्षक आहे, वेदर इन्फॉर्मेशन आहे आणि calculation of real time observation आहे, collection of real time observations आहेत. यापैकी आपल्याला काय करायचं आहे, फार्मर कॉर्नरवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर जे दोन ऑप्शन आलेत त्यापैकी लॉग इन फॉर फार्मर या ग्रीनवाल्या हिरव्या जे बटन आहे ते हिरव्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण हिरव्यावरती क्लिक करतोय मित्रांनो, तर इथे आपल्याला मोबाईल नंबर आणि कॅप्चा विचारला जाईल. तर वरती तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खॅ खाली तुम्हाला कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तर बघा आपण काय करतोय, खाली कॅप्चा टाकून घेतोय आणि वर मोबाईल नंबर टाकतोय आणि त्यानंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहोत मित्रांनो, इथे आपल्याला ओ टी पी येईल आणि जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी टाकून आपण पुढे जाऊ शकतो. आता बघा इथे एंटर आधार नंबर आणि कॅप्चा विचारला आहे. आता हे का विचारलं गेलं आहे, because आपण एक नंबर दोन जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी दिला होता म्हणून आधार नंबर विचारला जातो आहे. जर तुमचा सेपरेट मोबाईल नंबर असेल तुम्हाला आधार नंबर विचारला जाणार नाही आहे. तर इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आता आपण आधार आणि कॅप्चा टाकल्यानंतर जेव्हा रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करतो, इथे आपल्याला ओ टी पीचा ऑप्शन येईल. जो ओ टी पी आपल्याला वन टाईम पासवर्ड जो बोलतो आपण तो तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा इथे अशा प्रकारे आपण काय करतोय, जो आलेला ओ टी पी आहे तो टाकून घेतोय आणि आलेला ओ टी पी टाकल्यानंतर आपण जेव्हा सबमिट करतो, सबमिट केल्यानंतर आपली जी प्रोफाईल आहे विम्याची प्रोफाईल ती ओपन होते. इथे तुम्हाला वरती नाव दिसेल शेतकऱ्याचं, जे नाव असेल ते चेक करायचं आपलंच नाव आहे का. त्यानंतर आपल्या गावाचं नाव असेल, आधार क्रमांकाचे सुरुवातीचे आणि शेवटचे आकडे असतील आणि मोबाईल नंबरसुद्धा दिलेला असेल. यानंतर खाली जायचे, इयरमध्ये आपल्याला दोन हजार चोवीस ऐवजी तेवीस करायचे, म्हणजे आपल्याला तेवीसचा विमा पाहता येईल. आणि जे ब्लिंक होतं आहे त्या ब्लिंकच्या खाली आपल्याला एक अमाऊंट दाखवली जाईल, ती अमाऊंट आपल्या खात्यावरती मिळालेली आहे असं आपण गृहीत धरू शकतो, बरोबर. तर बघा खरीप रब्बी या दोन्हीचा पाहू शकतो आपण विमा.
यानंतर मित्रांनो, आता हा व्हिडिओ आवडतोय तर व्हिडिओला लाईक करा आणि जे आमचं चॅनल आहे मित्रांनो, त्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जसं की तुम्हाला मी आता पुढे दाखवतोय, माझं चॅनलचं नाव जे आहे तुम्ही यूट्यूबला सर्च केल्यानंतर अशा प्रकारे नाव येऊ शकतं, Sonai Enterprises, बरोबर. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की यापुढे आपण पाहणार आहोत की आपल्याला कोणत्या पिकाला किती विमा आला आहे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमधून दाखवतोय मी. तर बघा, अशा प्रकारे जे ओपन केलेलं आहे आपण इथे खाली जातोय, उजव्या साईडला व्ह्यूज जेव्हा व्ह्यूजवर क्लिक करतोय तेव्हा आपल्याला कळेल कोणत्या पिकाचा आपला विमा आलेला आहे आणि कोणत्या पिकाचा आलेला नाही आहे, बरोबर. तर अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ जर आवडतोय आपल्याला तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन नवीन अपडेट्स घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना मित्रांनो.